आपण आसेमचे संस्थापक अध्यक्ष या नात्याने आपलं हे सामूहिक विवाहाचं सत्तावीसावं वर्ष आहे. त्या सत्तावीसाव्या वर्षानंतर आपली उपलब्धी आणि आता यापुढे आपला संकल्प आणि यावर्षी किती जोडपे आपण विवाह करणार आहात याबद्दल थोडी माहिती.
नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार. सर्वांना या सत्तावीस वर्षाच्या सर्व आदिवासी बांधवांना आम्ही शुभेच्छा देतो आणि थोडक्यात सांगू इच्छितो की स गेल्या एकोणतीस वर्षापासून आम्ही सामूहिक विवाह करतो आहे, परंतु मधील दोन वर्ष कोरोना काळातील परवानगी नसल्यामुळे ते दोन वर्ष गॅप गेल्यानंतर सत्तावीस वर्षे पूर्ण होत आहे. यात आतापर्यंत गेल्या वर्षी आम्ही सतराशे सतरा सत अठराशे सतरा जोडपे आम्ही विवाहबद्ध केलेले आहेत आणि आजच्या घडीला सत्तावीसशे वर्षी आम्ही आठ जोडपे आदिवासी वर-वधूंचे आम्ही आज विवाहबद्ध करीत आहोत. त्यामुळे आम्हाला आनंद आहे की इतक्या अनेक वर्षापासून आम्ही हा विवाह सोहळा टिकवून ठेवला आणि सर्व जी आसेमची आसेम परिवाराची संघटनेची जेवढी मंडळी आहे, जेवढी मित्रमंडळी आहे, हे सुद्धा गेल्या तीस चाळीस वर्षापासून सोबत आहोत, हेच आम्हाला खूप आनंद आहे. आणि यामुळे येणारा जो काळ आहे, आमचं जे सेवा कार्य आहे ते कधीही बंद होणार नाही. संघटनेचं कार्य हे कायमस्वरूपी सुरू राहणार. जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत तरी आमचं सामाजिक कार्य आदिवासीसाठी होणारं घडणारं सर्व काही जे आहे हे थांबणार नाही, एवढंच आजच्या निमित्तानं मी बोलू इच्छितो. आज आठ जोडप्यांचा विवाह लागत आहे. एकूण अठ अठराशे सतरा आणि हे आठ म्हणजे अठराशे पंचवीस जोडपे विवाहबद्ध झालेले आतापर्यंत. धन्यवाद.